तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सर्वात आधी सबस्क्राईब बटन दाबा आणि तर बेल आयकॉनही दाबून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन ऑन करा. बकासुर देवाचा सर्वात मोठा चाहता अमीर भाऊ डांगे कराड ते पुणे सुसगाव इथपर्यंत पायवारी करून बकासूरचे दर्शन घेण्यासाठी आले आहेत. बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठा देव मानणारा बकासूर याचे त्यांनी आज दर्शन घेतले आहे. तुम्ही बघत आहात बकासूर प्रेमी म्हणून सर्वात मोठा सुवर्ण क्षण, अमीर भाऊ डांगे यांची आणि बकासूरची भेट. अमीर भाऊ डांगे हे दोनशे किलोमीटर अंतर पार करून आलेले आहेत. तसेच मोहिल शेठ यांनी अमीर भाऊ डांगे यांची पाय धुवून विठ्ठलाच्या रूपात त्यांची पूजा करून त्यांची बकासूरसोबत भेट मिळवून दिली आहे. अमीर भाऊ डांगे यांची ओळख फेमस यूट्यूबर आणि फेमस रील स्टार म्हणून ओळख आहे. ते बकासूरचे खूप मोठे चाहते आहेत. अमीर भाऊ डांगे यांचे पायाचे पूर्ण सालटे गेले आहेत, तरी ते बकासूरची ओढ असल्यामुळे दोनशे किलोमीटर अंतर पार करून त्यांनी बकासूरची अखेर भेट घेतलीच आहे. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी एक कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑन करा.